पूरग्रस्त दुकानदारांचं तहसील कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन. जळगाव जामोद तालुक्यात मागील वर्षी अतिवृष्टीमुळे बावीस जुलै दोन हजार तेवीसला दुकानदाराचं प्रचंड आर्थिक नुकसान झालं. यामध्ये दुकानदारांना अनुदान म्हणून मुख्यमंत्र्यांनी पन्नास हजार रुपये, टपरीधारक यांना दहा हजार रुपये अनुदान जाहीर केलं. परंतु वर्ष होऊन देखील पात्र दुकानदारांना कुठलीच मदत न मिळाल्यानं आज नुकसानग्रस्त दुकानदारांनी बेमुदत ठिय्या आंदोलन तहसील कार्यालयात सुरू करण्यात आला होता. परंतु तहसीलदार यांनी चर्चा करून त्याच्यातून योग्य मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं आणि तहसीलदार यांनी नुकसानग्रस्त दुकानदारांना यावेळी लेखी स्वरूपात पत्र दिलं की तेवीस ऑगस्ट रोजी एका कॅम्पस आयोजन करून ज्या दुकानदारांना लाभ भेटला नाही अशा दुकानदारांनी आपल्या दुकानाचा नमुना आठ व परवाना घेऊन तहसील कार्यालयामध्ये यावं आणि आपला झालेला पंचनामा पाहून घ्यावा. जर त्यांना लाभ भेटला नसेल तर त्यांना तात्काळ लाभ देण्यात येईल. या आश्वासनानंतर आंदोलकांनी आपलं आंदोलन तुर्तास मागे घेतलं. यावेळी नुकसानग्रस्त दुकानदारांनी जोरदार घोषणा देऊन तहसील कार्यालय दणाणून सोडलं. यावेळी अमोल दाभाडे, गणेश वानखडे यांनी नियमबाह्य व अपात्र दुकानदारांना अनुदान देणाऱ्या सर्व गोष्टींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, तसेच याबाबत लेखी पत्र देऊन त्वरित पात्र दुकानदारांना मदत देण्यासाठी कॅम्पचं आयोजन करावं.
मागील वर्षीचा जो अतिवृष्टीमध्ये या तालुक्यातील दुकानदारांचे नुकसान झाले होते त्याबाबत सतत पाठपुरावा केल्यानंतर आज तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे सर्व नुकसानग्रस्त दुकानदारांच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. ठिय्या आंदोलन करताच तहसीलदार जळगाव जामोद यांनी सर्व नुकसानग्रस्त दुकानदारांना एक नोटीस दिली आणि त्याच्याद्वारे सर्वांना येत्या तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी या तालुक्यात ज्यांचे ज्यांचे पंचनामे झाले असं सर्व दुकानदारांना तहसीलमध्ये कॅम्प आयोजित करून त्या त्या दुकानदारांचे सर्व कागदपत्र त्यावेळेस ते उपस्थित राहून घेणार आहेत आणि जे जे पात्र दुकानदार आहेत त्या सर्वांना त्वरित त्यांच्या नुकसानीची मदत त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा करणार आहेत. तरी यानिमित्त सर्व दुकानदारांनी येत्या तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय येथे उपस्थित राहून आपले कागदपत्र तहसीलदार यांच्याकडे सुपूर्द करावे.
नेमके कागदपत्र काय काय घेऊन उपस्थित राहणार आहेत समजा दुकानदार?
हां, ज्यांचे ज्यांचे नुकसान होऊन पंचनामे झालेले आहेत त्या सर्व दुकानदारांनी आपलं शॉप ॲक्ट लायसन जे बावीस जुलैच्या आधीचं, त्यानंतर जागेचा आठ आणि आपलं आधार कार्ड घेऊन तहसील कार्यालय येथे उपस्थित राहावे.